लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय
आज आपल्यासोबत मूळचे टाकरखेडा रहिवासी भालतडक सर आहेत. त्यांच्या जीवन प्रवासामध्ये जे काही अनुभव आले ते अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहेत.
रमेश.
सर जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुदेव, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे रमेश भावराजी भालतडक, मुक्काम टाकरखेडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा हे रहिवासी.
तर सर, तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचं तुम्हाला दर्शन झालेलं आहे. तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले अनुभव सांगा बाबांचे.
मी लहानपणी शाळेत असताना पहिल्या वर्गात
हो.
5 वाजता शाळा सुटल्यानंतर मंदिरात यायचं.
हो. हं.
मंदिरात आल्यानंतर मग सर्वांना प्रसाद द्यायचा बाबा आणि टोपलीत प्रसाद घ्यायचा.
हं. हो.
50ही विद्यार्थी आले, प्रसाद वाटून तेवढाच प्रसाद दिसायचा.
हो.
मग कोणाला डबल द्यायचा तर आम्हीसुद्धा डबल गेलो मग मागायला.
हो, हो, हो.
डबल मला प्रसाद दिला आणि एक झोडपा दिला, घेतं का म्हणे डबल म्हणे.
<laughs> हां.
मग मला चिडवायला लागले, मारलं मारलं बाबाजी बाकीचे पोरं.
बाकीचे पोरं.
मग मी घरी गेलो, घरी आईला सांगितलं, बाबाला सांगितलं.
हो. हो.
आई बाबा म्हणे कोणाला मारते का म्हणे, ज्याला मारत त्यालाच मारते म्हणे, तुझ्यासमोर चांगलंच होणार आहे म्हणे प्रसाद दिला तर.
हो. प्रसाद दिला बा. आई वडिलांना कळलं ते.
हो, आई वडिलाला कळलं ते.
बरोबर.
तसेच बाबासुद्धा दर्शनाला यायचे. दर्शन हो बाबा माझे आल्यानंतर बाबाचा हातीने दुखे पाय दुखे तरी दर्शन झाल्यानंतर भाऊराव आला काय, हो, मग एक पाय दाब, एक हात दाब, म्हणजे बाबा हातपाय दाबून घ्यायचे बाबाकडे, सेवा करून घ्यायची.
तुमचे वडील. बरं. हां. असं काय. तुमच्या वडिलांकडून सेवा करून घेतली ते. अच्छा.
मग बाबाला वेळ लागे घरी यायले, तर बाबा म्हणे महाराजांनी सांगितलं म्हणे हातही दाब आणि पायही दाब, दाबून दिले म्हणे, असं सांगायचे घरी आल्यानंतर.
हो. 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 असं. हा अनुभव तुमच्या वडिलांचा.
आणि हो, अनुभव वडिलांचा.
बरोबर. बरं.
आणि लहानपणीसुद्धा महाराजांचे चमत्कार सांगायचे तेव्हा वडील सांगायचे.
हो, वडील सांगायचे. सांगा एखादा तुम्हाला आठवणारा.
का मी तिथं बसलो होतो बा, महाराज म्हणत होते का मालक, कडू मालक, पेरणं करून घेणं धामत्रीचं, काऊन रे बा गडबड, नाही भरून येणार आहे तिकडून.
हं. हं. हो. हो. हो.
अरे पाणी नाही काही नाही, काय भरून येणार आहे?
हं, हं. हो.
नाही नाही तुम्हाला काय माहीत आहे, हे भरून येणार आहे ना.
हां.
दुसऱ्या दिवशी पाहा तर नदी फुल भरून ये पुरानं, म्हणजे इकडे खाली राहील तिकडून वरतून भरून ये.
बा. भर उन्हाळ्यात सांगत असन बाबा तसं.
हो, भरूनच सांगायचे.
असं काय.
आणि शेतात गेल्यानंतर बाबा घरी सांगायचे का बा माझ्यासमोरच म्हटलं महाराजांनी का मालक तू त्या वावरात जाऊ नको.
हो. हो.
का रे बा काहून नको जाऊ?
हं.
नाही त्या वावरात जाऊ नको धुऱ्यापाशी.
हो.
यायला वाटलं बाजूला बुड्याला काय समजते बा, मग मुद्दाम जायचे.
हो. हो.
गेल्यानंतर झाडापाशी मोठा भुजंग बसला राहत होता.
हं. अच्छा.
हो, तर म्हटलं नाही मी तुला सांगितलं जाऊ नको.
बरोबर. हो.
मग वापस आले.
हो.
तिसरा अनुभव, महाराज सांगायचे का मालक या गाईला सोडू नका जंगलात.
हं.
काहून नाही, हे गोरा देणार आहे आपल्याला.
हो.
हो का? तर मग घरी ठेवल्यानंतर बरोबर ते गाई जंदायची.
बरोबर.
असं महाराज
बाबा जे जे बोलत होतं ते ते सत्य होतं.
जे जे सत्य होत होतं म्हणजे त्यांचा तो अनुभव.
बरोबर. हो.
आणि कोणी कोणी मग महाराज त्रासामुळे त्या गंगाबाच्या ठिकाणी एक मोठं झाड होतं, ते शेत दिला तिथं, तिथं महाराज जाऊन बसायचे म्हणजे बा लोकांच्या त्रासामुळे.
हो. बरोबर. हं. बरोबर.
तिथं गेल्यानंतर बाबा गेले दर्शनाला, सांगायचे का बाबा इथं पाहन तर महाराज एकटेच बसले आहे आणि महाराजाच्या भोवताल पूर्ण माकोडे आणि महाराजांना काहीच करायचे नाही, पण दर्शनाला जाणं तो घाबरून जायचा, ध्यानस्थ बसायचे.
हो. हो. अच्छा. हो. ध्यानस्थ बसायचे. हं.
आणि तिथं गंगापूर स्थळ गेल्यानंतर तिथं बरेचसे सांगत होते का महाराज मधात आणि दोन्ही भोवताल महाराज भुजंग.
हो. भजन.
असा चमत्कार महाराजांचा येत गेला.
असे साक्षात्कार बऱ्याचशा लोकांना घडले आहे, दर्शन घडलेलं आहे.
साक्षात्कार बराचसा झाला, दर्शन घडलेलं आहे.
बरोबर. तर सर तुम्ही, अच्छा, तुम्ही जे श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांचा जो स्वप्नपूर्ती प्रोजेक्ट आहे एक लहानू प्रसादालय, याकरता अलीकडेच मागल्या वर्षी अतिशय म्हणजे एक वर्ष आता कंप्लीट होते आहे त्याला, मागल्या वर्षी तुम्ही काही देणगी स्वरूप दिलेलं आहे त्याला, तर तो संकल्प कसा काय तुमच्या मनात आला बा हे सांगा.
आई बाबा नेहमीच सांगायचे आम्हाला घरी. हो हो. तर ते मी जेव्हा मी नोकरीला लागायच्या आधी आणि महाराजांनी दृष्टांत दिला घरी आल्यानंतर तो कागद वाचला नोकरीचा.
हो. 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 हं.
कागद वाचल्यानंतर मला जो ऑर्डर होता तो माझ्या स्वप्नात आला रविवारी संध्याकाळी.
हो. हो.
मग मी घरी सांगायला आईले बाबाले सांगतो तो का बा पोस्टमन काका येईन तर बा त्यांच्याजवळून ते पत्र घे जा.
हो. हं. हो.
तर ते मग सोमवारी मी असंच
ही सगळी माहिती तुम्हाला स्वप्नात भेटली?
हो स्वप्नात भेटले. हे पूर्ण कागद वाचला मी.
बरं. हो.
वाचल्यानंतर मग सोमवारी गेलो, त्यावेळेस नोकरी नव्हती मला, धंदा किराणा दुकान होतं माझं.
हो. बरं बरं.
मग मी आर्वीला गेलो.
हो.
एक आमचीच ज्ञानेश्वर नेमाळेचा पांटेला होता तिथं पावळे साहेबाच्या दवाखान्यासमोर, तिथे मग पिशवी वगैरे घेऊन किराण्यासाठी गेलो होतो मी.
बरं बरं. हं, हं, हं. हो.
तिथून मग एक देवरोड्याचे जीवन नावाचे कदम सर आले.
बरं.
तर म्हटलं म्हणे कहो तुम्हाला माहीत आहे का? तर मी म्हटलं नाही बा, मला तर काही माहीत नाही.
हं.
म्हणे तुमचं नाव तर म्हणे वर्धेले काचात लागलं आहे म्हणे.
हो.
मी म्हटलं कसं काय? तर हो म्हणे, तुम्ही म्हणे लिस्टमध्ये पास झाले आहे म्हणे.
हो.
म्हटलं मला तर काही कल्पनाच नाही. मग त्याच सोमवारी तिघंजणं मंदिरात दर्शनाला आले जळगावचे.
असं. हो.
तर मी दर्शन करून निघालो तर रामदासजी वाटकर आहे त्यांना विचारून राहिले का भालतडक कोण आहे बा रमेश भाल?
हो. हं.
ते म्हणे आताच बंगाली पजामा घालून दर्शनाला गेले आहे ते, थांबा येते बा.
हो. हो.
मी गेलो आणि मग आलो बाहेर तर ते नमस्कार घेतला.
हो.
म्हणे तुम्ही कसे काय पास झाले नाही? म्हटलं मला काही कल्पना नाही म्हटलं.
हो.
नाही म्हणे आम्ही वर्धमान आमचं नाव नाही आहे म्हणे, तुमचं नाव दिसलं म्हणे लिस्टवर.
हं.
हो का म्हटलं. आता मी चाललो म्हटलं आर्वीला, तर माहीत पडेल म्हटलं, आता जाऊन पाहतो म्हटलं.
हं.
मग अचानक तिथं आर्वीला जीवन कदम भेटलेच. हो म्हणे, तुम्ही पाहिला का म्हणे एज्युकेशन ऑफिस?
हो.
मी म्हटलं नाही, रेल्वे स्टेशनकडे आहे म्हणे.
हो. बरं.
म्हटलं तुम्ही चालता का म्हटलं. हो, मलाही काम आहे वर्धेले.
हो.
आम्ही सोबत सोबत गेलो, मग एज्युकेशन ऑफिसमध्ये गेलो.
हं.
तिथे गेल्यानंतर कदम सर पाहून आले, तुमचं नाव तर बोर्डावरच लागलं आहे म्हणे, का 2 नंबरवर आहे म्हणे तुमचं नाव.
हो.
हो का म्हटलं. आता तुम्ही जा म्हणे समोर. समोर गेलं तर शिक्षणाधिकारी होते. मी आहे कमी सर म्हटलं मी त्यांना, तर या म्हणे.
हं, हं. हं.
आल्यानंतर कसे काय म्हटलं साहेब म्हटलं माझ्याकडे बाहेरचे लोक आले ते म्हटलं, तर तुम्ही बा पास झाले, तुम्हाला ऑर्डर आली नाही का?
बरं.
मी म्हटलं ऑर्डर तर मिळाली नाही.
हो. हो.
या म्हणे, बसा म्हणे. बेल मारली त्यांनी, चपराशाला बोलावलं.
हो.
हो म्हणे, हे रमेश भावराजी भालतडक टाकरखेड यांची ऑर्डर तर तो म्हणे मी कालच टाकली आहे म्हणे पोस्टात.
हं. हं, हं.
तर तुम्ही असं करा म्हणे, ह्या काचाखालचा कागद घेतला, ते वाचून घ्या म्हणे.
हं. हो.
मी वाचायला गेलो मग म्हटलं हे तर आपण तर घरीच वाचन केलं.
हो. असं, असं.
घरी वाचन केल्यानंतर ह्या कागद तसा स्वप्नातच दाखवलं.
हे तर स्वप्नातच दाखवलं बाबाजीनं आपल्याला.
मी म्हटलं बा ह्याचा कागद मी वाचन केलं आहे, ह्याच कागद साहेबांनी दिला, वाचलं ना म्हणे.
हां. हं. हो.
मग साहेब म्हणत होते का हाच कागद तुम्हाला येईल, ते ऑर्डर आहे तुमची आणि तो कागद घेऊन तुम्ही रुजू होऊन जा.
हो. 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 कुठे झाले रुजू तुम्ही सर्वात प्रथम?
मी पहिली माझी पंचायत समिती कारंजा, कारंजेत रुजू झालो.
असं का? असं.
आणि <clears throat> Arvi तहसीलमध्ये ते आपला जॉईन व्हायच्या वेळेस पोलीस स्टेशनचा रिपोर्ट, पटवारीचा रिपोर्ट पाहिजे होता.
हो. हो, हो.
तर त्यावेळेस आम्ही गेल्यानंतर कागदपत्र घेऊन आर्वीला निस्तारे नावाच्या व्यक्तीवर खूप हल्ला झाला.
बरं.
त्या दिवशी आम्ही 10-15 लोक होतो, पण त्या दिवशी फक्त माझ्याच ऑर्डरवर सही झाली आणि कागद घेऊन तो चपराशी पोरगा बाहेर आला.
हं. वाह! बाप!
हे तुमचा कागद घ्या म्हणे, घेऊन जा म्हणे.
हो काय? हां.
मग माझा साळा होता दीपक भदाडे, तर ते म्हणे बाप्पू म्हणे आर्वीला आपण आलो तर म्हणे तहसीलमध्ये खूप दिंगा झाला म्हणे, मारामारी.
हो, हो. हां.
मग असं करा म्हणे, आपण आता कारंजाला जॉईन होऊन जाऊ म्हणे, आपला कागद झाला म्हणे तयार म्हणे.
हो.
ठीक आहे म्हटलं. मग दीपक भदाडे मी 2:30 वाजता आर्वी बसस्टॉपवरून कारंजाला गेलो.
अशा पद्धतीचा कृपाप्रसाद तुम्हाला बाबाजींनी तो लहानपणीच दिला होता.
लहानपणीच दिला होता तो.
<chuckles> आणि परत स्वप्न दृष्टांतात ऑर्डर दिला, नियुक्ती आदेश.
हो. मग मी 4 वाजता गेलो मग तिथं कारंजा पंचायत समितीला जॉईन झालो.
हो. हो. हो.
तिथं आपले <clears throat> Jaiswal साहेब होते औरंगाबादचे, ते आपले बाबाचे भक्तच निघाले.
हं. हो. असं काय?
तर गेल्यानंतर नमस्कार घेतला, कसे काय आले म्हणे.
हां. हं.
मी म्हटलं मला ऑर्डर आहे म्हटले.
हं.
या या म्हणे. वाचलं त्यांनी, तुम्ही टाकरखेडचे आहे का म्हणे.
हो. हो.
तर म्हटलं हो म्हटलं. तर तुम्ही म्हणे मग आपले भक्तच झाले म्हणे, या म्हणे, बसा म्हणे, बसा.
हो.
त्यांनी लिहिलं, चपराशाला बोलावलं, त्यांनी तो कागद घेतला आणि ह्या तुम्ही अर्ज लिहा म्हणून अशा पद्धतीचा, आणि तो अर्ज लिहून त्यांच्या टेबलवर दिला आणि त्यांनी सांगितलं मग ह्या अर्ज गेला.
हां. हं. बेटा. हं.
अर्ज दिल्यानंतर तुम्ही म्हणे आता 5-6 दिवस आपल्या ऑफिसमध्येच या म्हणे, काही चिंता करू नका म्हणे.
हं. हो.
आता उद्या 15 ऑगस्ट आहे, तुम्ही झेंडा फडकवाले. मी 14/8/1996ला पंचायत समिती कारंजा येथे जॉईन झालो.
जॉईन झाले.
हो.
अशा पद्धतीनं तुम्ही शिक्षकी पेशामध्ये सेवा दिली.
आणि हो.